रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्रजी महाराज यांच्या दिव्य संकल्पनेतून आणि प्रेरणेने वसुंधरा पायी दिंडीचे आयोजन करण्यात येतं. या दिंडीतून समाजाला पर्यावरण आणि रक्षणाप्रती जागृत राहण्याचं आवाहन करण्यात येतं. ही दिंडी उपपीठ उत्तर महाराष्ट्र ते श्री क्षेत्र नाणीजधामपर्यंत राबवली जाते. यात प्रत्येकजण आपल्या हातातील फलकातून विविध संदेश पोहोचवण्याचं काम करतायत.
सारे या, सारे या.
या रे.
वसुंधरेचा जागर करूया.
या रे या सारे या, या रे या सारे या, वसुंधराचे जागर करूया, वसुंधराचे जागर करूया.
मोरे वसुंधरा पायी दिंडी 2025 मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, पर्यावरण म्हणजे केवळ झाड, हवा आणि पाणी नाही, तर ती आपल्या जीवनाची श्वासरेखा आहे. आज विकासाच्या नादात आपण निसर्ग विसरतोय, जंगल तोडतोय, नद्या प्रदूषित करतोय आणि मग पावसासाठी हात जोडतोय. जर आज आपणच निसर्गाचं रक्षण नाही केलं तर उद्या आपली पुढची पिढी श्वास घ्यायलाही धडपडेल. आणि म्हणून आपण पाहिलंच की निसर्ग आणि मानवाचं नातं किती नाजूक आहे. विकासाच्या नावाखाली आपण खूप काही गमावत आहोत, पण अजूनही वेळ गेलेली नाही. आज जर झाडे लावली, आज पाणी जपलं, तर उद्या ही हिरवी पृथ्वी पुन्हा एकदा फुलून येईल. सर्व रामानंद सांप्रदायिक अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य संकल्पनेतून आणि यांच्या प्रेरणेने वसुंधरा पायी दिंडी 2025 यांच्या शिकवणीने आणि दिव्य प्रेरणेने वसुंधरा पायी दिंडीतून समाजाला पर्यावरण आणि रक्षणाप्रती जागृत करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
मंगल कार्यालयाच्या आवारामध्ये रामानंदाचार्य नरेंद्र महाराज यांच्या मार्फतीने दिंडी सोहळा नाणेज पर्यंत साधारणतः 1 लाखाचे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यापैकी आज आपण श्री मंगल कार्यालयाच्या आवारामध्ये 3 वृक्षारोपण केलेले आहेत. ते वसुंधरा राजे वसुंधरा पायदिंडीत त्या वृक्षारोपण आम्ही आपण सर्व कार्यकर्ते भक्तजन यांच्या मार्फतीनं लावलेले आहेत.
काळाची गरज आहे. वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. निसर्गाचा आपण म्हणतो समतोल राखायचा असेल तर वृक्षारोपण हे केलं पाहिजे. आणि नुसतं वसुंधरा पायदिंडीनेच करावं असं नाही, आपल्या परीनं आपण सुद्धा वृक्षारोपण करून मोकळ्या वेळामध्ये त्या वृक्षाचं नुसतं रोपण करून त्याचं पालन पोषण करणं, वृक्ष लहानाचं मोठं करणं ही सुद्धा आपली एक नैतिक जबाबदारी आहे असं समजायचं. आणि इथून पुढं वृक्षारोपण केलंच पाहिजे. निसर्गाचा होणारा जो कोप आहे थांबवलाच पाहिजे, तरच आपलं हे जनजीवन व्यवस्थित चालणार आहे. स्वामींनी जे नरेंद्राचार्य महाराजांनी जे कार्य त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि त्यांना आपण सर्वांनी खंबीरपणे पाठीशी राहून आपल्या परोपरीनं आपल्या मदत त्यांना केली पाहिजे, दंडेत सहभाग केला पाहिजे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा वृक्षारोपण करून निसर्ग वाचवला पाहिजे आणि आपलं हे जनजीवन व्यवस्थित सुरळीत केलं पाहिजे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.